पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, कोणता प्राणी 24 तासात 22 तास झोपतो? कोणता प्राणी 24 तासात 22 तास झोपतो? आपले पर्याय आहेत ए पांडा, बी कोआला, सी मगर, डी घोडा. तुमचे बरोबर उत्तर असेल बी कोआला. प्रश्न 2, मानवी किडनीचे अंदाजे वजन किती असते? मानवी किडनीचे अंदाजे वजन किती असते? आपले पर्याय आहेत ए 350 ग्रॅम, बी 250 ग्रॅम, सी 450 ग्रॅम, डी 150 ग्रॅम. तुमचे बरोबर उत्तर असेल डी 150 ग्रॅम. प्रश्न 3, कोणता प्राणी सर्वात शांत प्राणी मानला जातो? कोणता प्राणी सर्वात शांत प्राणी मानला जातो? आपले पर्याय आहेत ए जिराफ, बी डॉल्फिन, सी स्लॉथ, डी हत्ती. तुमचे बरोबर उत्तर असेल सी स्लॉथ. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, हिरव्या मिरचीचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? हिरव्या मिरचीचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? आपले पर्याय आहेत ए महाराष्ट्र, बी आंध्र प्रदेश, सी राजस्थान, डी कर्नाटक. तुमचे बरोबर उत्तर असेल बी आंध्र प्रदेश. प्रश्न 5, भारतात सर्वात कमी झाडे कोणत्या राज्यात आहेत? भारतात सर्वात कमी झाडे कोणत्या राज्यात आहेत? आपले पर्याय आहेत ए हरियाणा, बी राजस्थान, सी उत्तर प्रदेशात, डी गोवा. तुमचे बरोबर उत्तर असेल डी गोवा. प्रश्न 6, शेतकरी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? शेतकरी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आपले पर्याय आहेत 1 डिसेंबर 23, बी फेब्रुवारी 28, सी मार्च 14, डी 5 ऑगस्ट.
तुमचे बरोबर उत्तर असेल अ डिसेंबर 23. प्रश्न 7. गुजरातमध्ये असलेल्या स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? गुजरातमध्ये असलेल्या स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? आपले पर्याय आहेत ए 120 मीटर, बी 182 मीटर, सी 153 मीटर, डी 93 मीटर. तुमचे बरोबर उत्तर असेल बी 182 मीटर. प्रश्न 8. लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती आहे? लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती आहे? आपले पर्याय आहेत ए 512 सदस्य, बी 542 सदस्य, सी 552 सदस्य, डी 532 सदस्य. तुमचे बरोबर उत्तर असेल सी 552 सदस्य. प्रश्न 9. हिवाळ्यात शेंगदाणे मीठ घालून खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? हिवाळ्यात शेंगदाणे मीठ घालून खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत ए सर्दी, बी खोकला, सी रक्तदाब नियंत्रणात, डी गॅससे. तुमचे बरोबर उत्तर असेल सी रक्तदाब नियंत्रणात. प्रश्न 10. आधार कार्डची वैधता किती वर्षांसाठी आहे? आधार कार्डची वैधता किती वर्षांसाठी आहे? आपले पर्याय आहेत ए 1 वर्ष, बी 5 वर्षे, सी 8 वर्षे, डी कायमची. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.